नगरमधील प्रभाग क्रमांक 3 मध्ये पारिजात चौक आम्रपाली मंगल कार्यालय येथे मोफत महाआरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. मनसुख वाबळे आणि शालिनीताई वाबळे यांनी सामाजिक बांधिलकीतून या आरोग्य उपक्रमाचं आयोजन केले आहे. रविवार दिनांक 9 नोव्हेंबर रोजी सकाळी 9 ते 2 या वेळेत होणाऱ्या या शिबिरात doctor Rahul Pandit, doctor Atul Khalkar, doctor Arvind Anchawale, doctor Amit Karde, doctor Ramdas Bangar, doctor Praful Chaudhari रुग्ण तपासणी करणार आहेत.
नमस्कार, मी मनसुख वाबळे, सैन्य दलातील सेवानिवृत्त माजी सैनिक आहे आणि प्रभाग क्रमांक 3 मध्ये वास्तव्यासाठी आहे, राहायला आहे. आणि या परिसरामध्ये बरेचसे सामाजिक कार्यकर्त्याच्या दृष्टिकोनातून मी मागील 40 वर्षापासून काम करत आहे आणि काम करत असताना अनेक गोष्टीचा आम्ही अभ्यास केला आणि जे काही आपण पाहतो सामाजिक दृष्टिकोनातून जे जबाबदारी किंवा काम करण्याची पद्धत, प्रत्येकजण नेहमीच नाली, रस्ता, गटारी किंवा या त्या सफाई या दृष्टिकोनातूनच सर्व लोक आपले आपले म्हणणे मांडत असतात. पण त्याच्या व्यतिरिक्त आरोग्याच्या दृष्टिकोनातून एक सुद्धा महत्त्वपूर्ण विषय असतो. पण आपण आपल्या दैनंदिन कामाच्या निमित्ताने, दैनंदिन कामाच्या वेळानुसार आपल्या स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देता येत नाही आणि बऱ्याचशा वेळेस आपल्याला त्यातून आपल्याला त्रास होतो किंवा आपल्याला हानी पोहोचवते. तर अशा दृष्टिकोनातून आम्ही एक असा उपक्रम राबवला आहे की हेल्थ वाईज आपण सर्वांना मोफत आरोग्य तपासणी शिबिर 9 तारखेला आयोजित केलं आहे. शहराच्या आणि या प्रभागाच्या मध्यवर्ती मंगल कार्यालय आहे आम्रपाली, या ठिकाणी सकाळी 9 ते दुपारी 2 वाजेपर्यंत आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. यामध्ये मोठे नामांकित डॉक्टर्सला आपण निमंत्रित केले आहे. त्यांनी स्वइच्छेने आपल्याला सर्वांच्या तपासणीसाठी येऊ केलेलं आहे. त्याच्यामध्ये अस्थिरोग तज्ज्ञ आहेत, स्त्रीरोग तज्ज्ञ आहेत, पोटासंबंधित आजार असणारे त्या समस्येसाठी त्यांच्यासाठी आहे, बालरोग्य तज्ज्ञ आहेत, मेडिकल चेकअप आहे आणि डोळ्यांची तपासणी आहे. असे सर्व नामांकित डॉक्टर्स येत असताना माझी आपणास विनंती आहे की आपण सर्व वेळात वेळ काढून, तो दिवस रविवार आहे, ह्या रविवार सुट्टी असल्या कारणाने आपण आपल्या स्वतःच्या चेकअपसाठी यावा आणि ह्या संधीचा लाभ घ्यावा असे आपल्या सर्वांच्या साठी मी विनंती करतो. धन्यवाद.
प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.